बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर 3:4:5 आहे. त्यांच्या वर्गाची बेरीज 450 असल्यास त्या संख्या कोणत्या असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? तीन संख्या ज्यांची इथं संख्यांची नावं, संख्यांची उदाहरणार्थ नावं, संख्या ए, बी आणि सी अशी त्या संख्यांची उदाहरणार्थ नावं आहेत असं समजू. तीनही संख्यांचं गुणोत्तर अनुक्रमे 3:4:5. प्रत्येक संख्या कोणती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. त्यांच्या वर्गाची बेरीज म्हणून इथं 3x चा वर्ग करा अधिक चिन्ह, 4x चा वर्ग करा अधिक चिन्ह, 5x चा वर्ग करा. लेकरांनो, त्यांच्या वर्गाची बेरीज 450. अशा पद्धतीची मांडणी. 3x वर्ग म्हणजे 3चाही एक्सचाही वर्ग, अर्थात 9x वर्ग अधिक इथं 4चा वर्ग सोबत एक्सचा वर्ग म्हणजे 16x वर्ग, 5 5 25x वर्ग समोर 450 ही संपूर्ण बेरीज करा. 16 9 25, 25 आणि 25 50, एक्स वर्ग ही बेरीज 450 समोर एक्स वर्गला एकटं करा. 450 कडे जाताना 50 हे भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. इथं शून्याला शून्य कटलं, एक्स वर्ग बराबर 45 भागीला 5. लक्ष द्या, हा भाग जातो 9 न, 5 नमा 45. आता हे वर्गपद घालवायचं आपल्याला नुसत्या एक्सची किंमत हवी म्हणून 9 वर्गमुळात एक्स बराबर 9चं वर्गमूळ 3 मिळाल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात. 3 तिरी 9 ही पहिली संख्या, 4 तिरी 12 ही दुसरी संख्या, तर 5 तिरी 15 ही तिसरी संख्या. 9 12 15 ह्या त्या संख्या होत. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.